उन्हाळ्यामध्ये जेवणाची लज्जत वाढवणारी ही चटपटीत आंब्याची किंवा कैरीची कढी तयार करायची असेल तर आज इथे आपण ही कढी कोणत्या पद्धतीने तयार केलेली आहे, या कढीसाठी कोणती कैरी वापरायची किंवा कढी आंबट होऊ नये म्हणून काय करायचं आहे याबद्दलच्या सगळ्या सविस्तर टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सविस्तर पाहायला मिळणार आहेत. तर कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून इथे आपण 3 कैरी घालून घेतलेल्या आहेत. आता हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवून मध्यम आचेवर या कैरी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. या कैरींचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही कैरी या पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आहे. तर इथे जवळजवळ मी 400 ग्रॅम ते 500 ग्रॅम इतकी ही कैरी घेतलेली आहे. आता इथे जास्त प्रमाणात कढी करायची असल्यामुळे मी इथे 3 कैऱ्यांचा वापर केलेला आहे. आता कैरी या पद्धतीने शिजवून घेतली आणि याचा पूर्णपणे रंग बदलला, ही कैरी मऊसर पडली की थोडी थंड करून घ्यायची, यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने याचा आपल्याला गर एका ताटामध्ये किंवा एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण गर काढून घेतला की हाताने तो पिळून काढायचा आहे, म्हणजे यामधला सगळा गर निघून येतो. आता जो आतला बाठा आहे किंवा आतली जी कोय आहे ती देखील आपण हाताने या पद्धतीने पिळून घ्यायची आणि याचा गर पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. हाताने जर तुम्हाला हा गर काढायचा नसेल तर सुरीने किंवा एखाद्या जाळीवर घासून देखील हा गर तुम्ही वेगळा करून घेऊ शकता. आता इथे अशा पद्धतीने गर वेगळा केला की हा सगळा गर आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा. यामध्येच आपण पाव वाटी इतकं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. इथे जरी आपण कैरी ही शिजवून घेतली असली तरी आपण हा गर मिक्सरमध्ये घालून घेत आहोत, कारण आपल्याला ही कढी अगदी एकसारखी तयार करायची आहे. यामध्ये कुठेही आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीत. जर तुम्हाला गुठळ्या चालत असतील तर मिक्सरला न लावता देखील तुम्ही ही कढी तयार करू शकता. आता यामध्येच पाव वाटी इतकं आपण ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. याचा आपण काळपट भाग काढून घ्यायचा आहे आणि मग हे खोबरं या मिक्सरच्या भांड्यात या कैरीच्या गरासोबत घालून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण चवीप्रमाणे म्हणजे अर्धा चमचा इतकं मीठ आणि 3 ते 4 चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण 2 चमचे तेल गरम करायला ठेवायचं. यामध्येच 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरं घालायचं. आता जिरं मोहरी तडतडली की इथे आपण अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या या ठेचून या फोडणीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. सोबतच आवडीप्रमाणे इथे आपण 2 ते 3 मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची. आता ही फोडणी आपल्याला एक 15 ते 20 सेकंद छान अशी खरपूस सुवास येईपर्यंत परतून घ्यायची आहे. इथे छान फोडणी आपली तयार झाली की यामध्येच आपण एक छोटा चमचा किंवा पाव चमचा इतकी हळद घालायची, जेणेकरून कैरीला रंग खूप सुरेख येतो. आता जी आपण पेस्ट तयार करून ठेवली आहे ती या फोडणीवर घालायची. सोबतच या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण थोडंसं पाणी घालायचं आणि ते या कैरीच्या मिश्रणावर घालून घ्यायचं आहे. इथे आपण आवडीप्रमाणे किंवा गरजेप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. इथे मिश्रण थोडंसं दाटसर वाटत असल्यामुळे मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि या कढीचं मिश्रण हे पातळ करून घेतलेलं आहे. आता ही कढी तयार होत असताना सुरुवातीला जरी ती आपल्याला पातळ वाटत असली तरी ती उकळी फुटल्यानंतर किंवा उकळून झाल्यानंतर थंड झाली की थोडीशी दाटसर तयार होते. त्यामुळे शक्यतो थोडंसं पाणी जास्त ठेवून या पद्धतीने कढी आपल्याला मंद ते मध्यम आचेवर सतत ढवळत राहून उकळवून घ्यायची आहे. आता कढीला उकळी फुटायला लागली की यामध्येच आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून परत ही कढी आपल्याला एक 5 मिनिटं मंद आचेवर उकळवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली ही चटपटीत कैरीची कढी तयार झालेली आहे. जर तुम्हाला जास्त आंबट कढी आवडत नसेल तर तुम्ही तोतापुरी कैरीचा वापर करू शकता, जी कैरी कमी आंबट असते आणि कैरीची कढी देखील कमी आंबट तयार होते. सोबतच ही कढी आंबट होऊ नये म्हणून यामध्ये आपण पाववाटी इतकं खोबरं घालून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्या कढीचा आंबटपणा कमी होतो आणि सोबतच कढीला दाटसरपणा देखील येतो. त्यामुळे इथे आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला ओलं खोबरं डायरेक्ट यामध्ये घालायचं नसेल तर खोबऱ्याचं दूध काढून ते देखील तुम्ही या कढीमध्ये घालून ही कढी तयार करू शकता. अशा प्रकारे आपली ही चटपटीत तोंडी लावण्यासाठी किंवा जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी कैरीची कढी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.